मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
जय हो, जय हो, जय हो. जय कुमार गोरे भाऊंचा विजय असो. जय कुमार गोरे भाऊंचा विजय असो.
इथं पाणी पूजनाचा कार्यक्रम होता, त्यामुळं जयभाऊने आणलेलं पाणी आम्ही अ, इथं बघण्यासाठी आलतो. पण अचानक प्रसंग पडल्यामुळे दोन शब्द व्यक्त करावा असं मला वाटलं. मी अ, मुळात अ, ह्या माळवाडी गावचा आहे आणि काही कारणास्तव मी आता मुंबईला अ, राहतो सध्या, कळंबोली या ठिकाणी. आम्हाला मुळात पाणी अ, बघायला भेटलं नव्हतं. वीस वर्षापूर्वी दोन हजार सहा पूर्वी सहा आम्ही मुंबईला स्थलांतरित झालो. पाणी अ, इथं नसल्यामुळं विकासाचं कुठलं विजन नव्हतं त्यावेळेस, पाणी नव्हतं आणि अ, इथला शेतकरी भकास झालता. आमच्यात अ, मेंढरं असायची, मेंढरं अ, तिकडं कोकण साईडला, अ, काही मेंढरं इकडं अ, लातूर साईड, इकडं परभणी साईडला जायची आणि इथं पाणी अ, उन्हाळ्याच्या दिवसात चिमणीला देखील प्याय नसायचं, ही अशी व्यवस्था होती. आणि इथला अ, उन्हाळ्याच्या सुट्टीत आल्यानंतर म्हणजे मुलांची शाळेची सुट्टी असायची, इथं अ, त्या मुलांनी पाणी देखील प्याय नसायची, अशी अवस्था असायची. मग ज्याच्या त्याच्या मार्गाने जी ती लोक बाहेर पडायची. पण आता असं झालंय, मेन मुद्दा अ, जीवनाला पाणी लागतं आणि पाणी आल्यामुळं आता जी बाहेर शहरीकरण झालेली लोक आहेत परत ती ग्रामीणकडे येणार आहेत. का तर विकास आणि इथं शेती भरपूर आहे, पण त्याला पाण्याविना काही नव्हतं. आता शेतीत जे अ, आपला पहिला कृषीप्रधान देश होता, त्यामुळे आता शेतीत जी पिकणार आहे तीच पुढं अ, हे होणार आहे. मूळ प्रश्न पाण्याचा होता. आता पाणी आल्यामुळं परत शहरीकरण अ, अ, कडून ग्रामीणकडे लोक भरपूर येणार आहेत. त्यामुळं अ, इथं विकास हा शंभर टक्के होत जाणार आहे पुढं. भाऊंच्या माध्यमातून एम I D सीचं घ्या, रोडचं घ्या, परत अ, प्रत्येक गावात अ, विकासाचं छोटं मोठं सभामंडप असेल, अ, रोड असतील, अ, बंधारे असतील, अ, लाईटीच्या अडचणी असतील, शेतकऱ्यांच्या डीपी असतील, या सर्व अ, भाऊंच्या माध्यमातून विकास होत चाललेला आहे आणि इथला शेतकरी आनंदीमय होत चाललेला आहे. त्यामुळे अ, इथल्या शेतकऱ्याला आता एक वेगळी अ, चालना भेटलेली आहे. आपण इथंच पिकवून इथंच अ, विकू शकतो अशी अ, अवस्था आता इथून पुढे होत जाणार आहे. त्यामुळे लोकांनी अ, एक अ, लक्षात घेतलेलं आहे, विकास जो असेल त्याच्या मागेच आपण उभा राहणे, ह्याच्या पाठीमागे नुसते आश्वासन होत होती आणि अ, ह्याच्यातून काही देखील अ, भेटत नव्हतं लोकांनी. आणि आता अ, स्थलांतरित अ, जास्त लोक होणार नाहीत. जे बाहेर पडलेले आहेत, पोटासाठी जगाय गेलेले आहेत, ते परत अ, आपल्या ग- अ, घरट्यात परत येणार आहेत. त्यामुळे लोक आनंदीमय तर आहेतच, पण इथून पुढं जे कोणी अ, गावाकडे येईल ते एकदम सुखी समृद्धी राहणार आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.